छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा संग्राम नाना माने यांना वंचित बहुजन आघाडी त्या वतीने उमेदवारी जाहीर केल्याबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी पूर्णपणे आहे.
वंचित बहुजन आघाडी या पक्षाने स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर यांनी संग्रामनाना माने यांना उमेदवार जाहीर केल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. आणि वंचित बहुजन आघ- आघाडीच्या विटा शहर अध्यक्ष नात्याने मी त्यांच्या मागे ठाम आणि खंबीर आणि आमची सीट बसलीच या नात्याने मी तयारीला लागलेलो आहे.
संग्राम भाऊनाना माने यांना वंचित बहुजन आघाडीकडून त्यांची आमदारकीसाठी निवड करण्यात आलेली आहे. तरी त्यांना आम्ही सर्व तऱ्हेचा पाठिंबा मदत आणि सहकार्य करू.
आम्हा सर्व युवकांमध्ये पूर्ण पूर्ण ताकदीनं आम्ही आम्ही जोशात आहोत. कारण एक सर्वसामान्य घरातील युवक वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी करतोय आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व युवक पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत उभे आहोत.
संग्राम नाना तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं।